नमस्कार मित्रांनो, दुपारचे 12 वाजत आहे. आज 15 jully. आता लगेच दुपारी आणि दुपारनंतर महाराष्ट्राच्या काही जिल्ह्यांमध्ये पाऊस वाढणार आहे. आपण स्क्रीनवर बघू शकता, बंगालच्या उपसागरापासून तर इकडं गुजरातपर्यंत एक हवेचे कमी दाबाचे क्षेत्र सक्रिय आहे. याच्या प्रभावामुळे आता लगेच दुपारनंतर संध्याकाळपर्यंत रात्रीपर्यंत काही भागामध्ये जोरदार ते अतिजोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. काही जिल्ह्यांमध्ये मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. छोटी अपडेट आहे मित्रांनो. आता लगेच दुपारनंतर रात्रीपर्यंत महाराष्ट्रात कोणत्या जिल्ह्यांमध्ये कसे वातावरण राहील, कोणत्या भागामध्ये मुख्यत्वे करून जोर जास्त राहील, कोणत्या भागामध्ये हलक्या मध्यम पावसाची शक्यता आहे, कोणत्या जिल्ह्यामध्ये रात्रीपर्यंत पाऊस वाढण्याची शक्यता आहे, एकदम थोडक्यात आणि कमी वेळात अपडेट आपण देण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत बघा. पुढे जाण्यापूर्वी विनंती करेल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. आता लगेच दुपारी आणि दुपारनंतर आपण स्क्रीनवर बघू शकता, या परिसरामध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस बघायला मिळेल. तुरळक भागामध्ये अति जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतो. सिल्लोड, कन्नड, मालेगाव, धुळे, पाचोरा आणि जळगाव या परिसरामध्ये पावसाचा जोर राहील. मध्यम तर काही काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. मनमाडच्या उत्तरी परिसरामध्ये, वैजापूरच्या उत्तरी परिसरामध्ये, जालन्याच्या उत्तरी भागामध्ये पावसाचा जोर आहे तो राहण्याची शक्यता आहे. जळगावच्या आसपासच्या भागामध्ये, धुळे आणि धुळ्याच्या आसपासच्या सर्व भागामध्ये पावसाचा जोर आहे, राहण्याची शक्यता आहे. मध्यम तर बऱ्याच भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज आहे. नंदुरबार आणि आसपासच्या परिसरामध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळेल. तसेच नाशिकच्या पूर्व परिसरामध्ये हलक्या मध्यम सरींची शक्यता आहे. पश्चिम पट्ट्यामध्ये हलका ते मध्यम पाऊस आपल्याला आज बघायला मिळू शकतो. आता लगेच दुपारनंतर या परिसरामध्ये अशा पद्धतीचं वातावरण आपल्याला बघायला मिळेल. पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरचा जो काही पूर्व परिसर आहे या परिसरामध्ये वारे आपल्याला बघायला मिळतील. वाऱ्यासह काही काही ठिकाणी हलक्या सरींची शक्यता आहे. पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरच्या पश्चिम पट्ट्यामध्ये मध्यम पावसाचा अंदाज आहे. कोकण विभागामध्ये देखील पावसाचा जोर जास्त राहील. घाटमाथ्याच्या ठिकाणी काही परिसरामध्ये जोरदार पावसाचा अंदाज. दुपारनंतर संध्याकाळपर्यंत पाऊस वाढण्याची शक्यता आहे. त्यामध्ये आपण स्क्रीनवर बघू शकता, मराठवाड्यात देखील पाऊस वाढणार आहे. श्री छत्रपती संभाजीनगर तसेच जालना, परभणी, हिंगोली या परिसरामध्ये बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. नांदेडमध्ये देखील जोरदार तर काही काही ठिकाणी अतिजोरदार तर एखाद्या ठिकाणी ढगफुटी सदृश्य पावसाची शक्यता देखील नाकारता येणार नाही. लातूर, धाराशिवमध्ये हलका ते मध्यम तर बीडमध्ये देखील हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. या व्यतिरिक्त मित्रांनो, नागपूर विभाग आणि अमरावती विभागामध्ये देखील पाऊस वाढणार आहे. भाग बदलत नागपूर विभाग आणि अमरावती विभागामध्ये पावसाचा अंदाज आहे. त्यामध्ये आपण स्क्रीनवर बघू शकता, संध्याकाळपर्यंत दुपारनंतर दर्यापूर, मूर्तिजापूर, अमरावती, अकोट, तेल्हारा या परिसरामध्ये जोरदार तर एखाद्या ठिकाणी ढगफुटी सदृश्य पावसाची शक्यता देखील नाकारता येणार नाही. जोरदार ते अतिजोरदार पाऊस देखील काही काही ठिकाणी बघायला मिळू शकतो. नागपूर विभागामध्ये नागपूर, उमरेड, भंडारा, गोंदिया, वर्धा आसपासचा भाग या परिसरामध्ये बऱ्याच ठिकाणी मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पावसाचा अंदाज आहे. गडचिरोली, ताडोबा, देसाईगंज या भागामध्ये देखील जोरदार पावसाचा अंदाज आहे. चंद्रपूर आणि आसपासच्या परिसरामध्ये देखील जोरदार पावसाची शक्यता आहे.
आज मित्रांनो सर्वाधिक जो पावसाचा जोर आहे हा जो बंगालच्या उपसागरापासून कमी दाब बनला आहे तर गुजरातपर्यंत या पट्ट्यामध्ये मित्रांनो सर्वाधिक पावसाचा जोर आहे तो राहण्याची शक्यता आहे. त्यामध्ये उत्तर महाराष्ट्रातला काही भाग आहे, भाग बदलत मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. अमरावती भागामध्ये देखील भाग बदलत मध्यम ते जोरदार पाऊस आहे. नागपूर विभागामध्ये सर्व जिल्ह्यांमध्ये भाग बदलत जोरदार पावसाचा अंदाज आहे, मध्यम ते जोरदार. तर मराठवाड्यात देखील मुख्यत्वे उत्तरी भागामध्ये पावसाचा जोर जास्त राहील. त्यामध्ये छत्रपती संभाजीनगर, हिंगोली, परभणी, नांदेड या जिल्ह्यांमध्ये पाऊस जास्त प्रमाणात राहील. बीडमध्ये हलक्या मध्यम, लातूर आणि धाराशिवमध्ये देखील हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज, काही ठिकाणी जोरदार पाऊस किंवा तुरळक ठिकाणी जोरदार पाऊस बघायला मिळू शकतो. यानंतर मित्रांनो दक्षिण कोकणामध्ये देखील पावसाचा जोर आज कायम राहणार आहे. संततधार स्वरूपाचा पाऊस सावंतवाडी, राजापूरच्या काही परिसरामध्ये, कोल्हापूरच्या पश्चिम पट्ट्यामध्ये जोरदार पावसाचा अंदाज आहे. उत्तर कोकणामध्ये हलक्या मध्यम पावसाचा अंदाज. नाशिकच्या पश्चिम पट्ट्यामध्ये देखील घाटमाथ्याच्या ठिकाणी मध्यम ते जोरदार पाऊस आपल्याला आज बघायला मिळू शकतो. ही होती महत्त्वाची अपडेट दुपारनंतरची. व्हिडिओ आवडला तर लाईक नक्की करा, शेअर करा, नवीन असेल चॅनलवर तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.